तुषार शिंदे यांचा मृत्यू आत्महत्या की घातपात, परिसरात चर्चेला माढा तालुक्यातील तुळशी गावचे रहिवासी आणि सोकासन येथील भारती ग्रीनटेक कंपनीत कार्यरत असलेले तुषार भागवत शिंदे, वयवर्ष 28, हे बेपत्ता झाले होते. त्यांच्या मृत्यूबाबत ही आत्महत्या की घातपात या संदर्भात परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. तुषार शिंदे हे गेल्या 4 वर्षापासून सोकासन, तालुका माण, जिल्हा सातारा येथील ग्रीनटेक कंपनीत नोकरीस होते. काही दिवसांपूर्वी ते सुट्टीसाठी गावी तुळशी, तालुका माढा इथं आले होते. 13 ऑक्टोबर रोजी ते गावी आले असून 15 ऑक्टोबर रोजी परत नोकरीच्या ठिकाणी गेले होते. 17 ऑक्टोबरच्या रात्री 9:30 वाजता तुषारशी लग्न ठरलेली मुलगी पल्लवी नवनाथ बाड, राहणार लक्ष्मीनगर, दंडाची वाडी, तालुका सांगोला, हिचा तुषारचे वडील भागवत बबन शिंदे, वयवर्ष 50, यांना फोन आला आणि तिनं सांगितलं की तुषार सकाळपासून फोन उचलत नाही. त्यानंतर भागवत शिंदे यांनी तुषारला वारंवार फोन केला, परंतु प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी तुषार ज्या मेसमध्ये जेवायला जातो त्या मेस मालक आनंदा आत्माराम कदम व मोहन महादेव कदम, राहणार आनंद, यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की तुषार हा त्या दिवशी जेवायला आलेला नव्हता, तसेच रूमवरही नव्हता. या परिस्थितीवरून संशय बळावला आणि तुषार हरवल्याची खात्री झाल्यानंतर भागवत शिंदे यांनी नातेवाईकांसह तुळशी येथून दहिवडी परिसरात शोध मोहीम सुरू केली. तुषारच्या कंपनीतील सहकारी चंद्रहार महादेव कदम, राहणार आनंद, आणि मित्र निखिल बाळासाहेब काटकर, राहणार कुकुडवाड, यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सांगितले की तुषार संध्याकाळी 5 वाजता आमच्यासोबत कंपनीतून बाहेर पडला होता. त्यानंतर आमचा त्याच्याशी संपर्क झालेला नाही. त्यानंतर तुषारचा कोणताही ठाव ठिकाणा मिळाला नाही. दरम्यान लोधवडे, नरवणे या दोन्ही गावच्या हद्दीत एक बाड, एक पुरुष पडलेल्या अवस्थेत दिसून आला. त्याच्या सोबत शेजारी दुचाकी उभी होती, अशी माहिती पोलिसांना लागली. तात्काळ दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी त्यांच्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली व पाहणी करताच ती मृत व्यक्ती तुषार शिंदे हीच असल्याचं निष्पन्न झाले. परिसरात चर्चेचा विषय. या घटनेनंतर आनंद आणि सोकासन परिसरात तुषार शिंदे यांच्या मृत्यूबाबत आत्महत्या की घातपात या विषयावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तुषार शिंदे यांचा मृतदेह सापडलेल्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब यांची टीम दाखल होऊन घटनास्थळी बारकाईनं निरीक्षण केले. तसेच दहिवडी पोलीस याबाबत सर्व शक्यता तपासून पाहत असून सत्य परिस्थिती लवकरच येईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. Apala avaj न्यूजसाठी sandeepjathar, Gondavale.